तसं का? कारण याला सर्वस्वी आपण जबाबदार आहात. बघा, गाड्या उभ्या करणार का? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत, अटीतटीची लढत. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ अतिशय सुंदर लढत झाली. डोळ्याचं पारणं फिटलं असा हा फायनलचा फेरा पडला.
कोण झाला 2,55,005 रुपयेचा मानकरी? पंचांचा निर्णय अंतिम काही क्षणाचा अवधी.
पंचमंडळी एकत्र या, 5 मिनिटात निकाल तयार करा. मान्यवर मंडळींच्या शुभ हस्ते लगेच बक्षीस वितरण सोहळा संपन्न होणार आहे. बघूया का होत आहे, कोण झाला एक नंबरचा मानकरी.
या ठिकाणी वेळात वेळ काढून वैभव देशमुख, स्वप्नील राऊत आणि शेंडे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. आपले देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. कोण झाला 2,55,005 रुपयेचा मानकरी?